दामोदर धोपटेजी, तुम्ही रामटेक नगराध्यक्ष पदाचे तुम्ही एक प्रबळ दावेदार आहात. तुम्ही निवडणूक लढतायत, काय बोलाल?
प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रामटेक नगरीमध्ये विविध धर्माचे सर्व श्रद्धास्थान, देवस्थान आहेत. सर्वप्रथम मी त्या सर्वांना नमस्कार, जय भीम, जय सेवा. खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षामध्ये मी मागील 25 वर्षापासून काम करतोय. युवक काँग्रेसपासनचा हा प्रवास आज अपक्ष म्हणून इथपर्यंत चालत आलेला आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी द्यावी आणि ती मला मिळेल अशी मला अपेक्षा होती, परंतु शेवटच्या दिवशी, शेवटच्या क्षणी माझ्या घात झाला, माझ्यासोबत धोकेबाजी झाली आणि त्यामुळे परिस्थितीनुसार आणि लोकांच्या म्हणण्यानुसार मी काल नगर परिषद रामटेकला माझा अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो उमेदवारी अर्ज हा स्वतंत्र अपक्ष म्हणून मी तो दाखल केलेला आहे.
काय कुठले मुद्दे राहतील?
रामटेक नगरपालिकेचे बरेच मुद्दे आहे. सर्वप्रथम मुद्दा असा आहे की जर का मी नगराध्यक्ष झालो आणि रामटेकच्या सर्व जनतेने मला आशीर्वाद दिला तर रामटेक नगरपालिका ही क वर्गाची आहे, सी ग्रेडमध्ये आहे. खरं तर रामटेक नगरपालिका ही स्वातंत्र्योत्तर कालावधीतील आहे. यामागच्या अनेक नगरपालिका ह्या सीमधनं बी ग्रेडमध्ये गेल्या. माझा पहिला उद्देश हा राहणार आहे की रामटेक नगरपालिकेची आपण हद्द वाढवली पाहिजे, सीमा वाढवली पाहिजे आणि रामटेक नगरपालिका ही क वर्गातील आहे, सी वर्गातील आहे, तर तिला बीमध्ये निदान आपण आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नगराध्यक्ष होताबरोबर सर्वप्रथम माझा हा निर्णय राहणार आहे.
अशा पद्धतीचं बोललं जातं आहे की रामटेकमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे.
नाही, रामटेकमध्ये विकास झाला नाही असं मी म्हणणार नाही. रामटेकमध्ये अनेक वर्षापासून विकास चालू आहे, परंतु विकासाचं व्यवस्थापन ज्या पद्धतीनं करण्यात आलेलं होतं त्याच्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीनं आपण त्याच्या नियोजन करू शकतो. मी अपक्ष आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही. मी अपक्ष नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर या भागाचे सन्माननीय आमदार आशिषजी जयस्वाल साहेब आहेत, या भागाचे लोकप्रिय खासदार श्यामकुमार बर्वेजी आहेत, या भागामध्ये कृपाल तुमाणेजी सुद्धा काम केलेलं आहे त्यांनी. या भागामध्ये माझे नेते आदरणीय राजेंद्र मुळक साहेब आहे. विविध राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांचं, नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, जनतेचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या सहकार्याने रामटेक नगरपालिकेच्या माध्यमातून विविध विकास कामांचे नियोजन करून, प्लॅनिंग करून जनतेला अपेक्षित असा विकासाचा निर्णय घेण्याची माझी इच्छा आहे.
मंत्री महोदय आशिष जयस्वालजी यांचं हे विधानसभा क्षेत्र आहे, परंतु त्यांनी विकास केलेला नाही आहे, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे अशा पद्धतीने बोललं जात आहे.
नाही, विकास केलेला नाही असं मी म्हणणार नाही, कारण एक साधा नगरसेवक निवडून येतो तो 2-4 रोड, 2-4 नाल्या, 2-4 लाईट लावतोच. सन्माननीय आमदार आशिषजी जयस्वाल साहेब जे राज्यमंत्री आहेत त्यांनी विकास त्यांच्या पद्धतीनं केलेला आहे. एक सुशिक्षित नगराध्यक्ष आणि विकासाचं व्हिजन म्हणून असलेला नगराध्यक्ष आणि रोखठोक निर्णय घेण्याची जी माझी क्षमता आहे आणि सर्व पक्षांना, सर्व विचारधारांना सोबत घेऊन चालण्याची माझी जी इच्छा आहे, जो माझा प्लॅनिंग आहे, निश्चितच त्यामुळे राज्यमंत्री आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब आणि खासदार साहेब राजेंद्र मुळक साहेब आणि इतर सर्व राजकीय पक्षांना सोबत घेऊन आपण एक प्लॅनिंग करू शकतो. खरं तर विकासाचं प्लॅनिंग असलं पाहिजे. जर मी नगराध्यक्ष जर झालो तर मी पालकमंत्री बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल साहेब, खासदार श्यामकुमारजी बर्वे साहेब, माझे नेते आदरणीय राजेंद्रजी मुळक साहेब या सर्वांना सोबत घेऊन आणि निवडून आलेले इतर पक्षाच्या नगरसेवकांना सुद्धा सोबत घेऊन वेल प्लॅनिंग महत्त्वाचं आहे. ते प्लॅनिंग करण्याची माझी इच्छा आहे.
काय मतदारांना तुम्ही आवाहन करणार?
मी एवढंच म्हणेल की मी गरीब परिवारातून राजकीय संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे. माझा स्वभाव हा रोखठोक आहे. मी निर्णय घेत असताना पक्षपात करत नाही. ज्यांनी आपल्याला मत दिलं त्यांचेसुद्धा काम करतो, ज्यांनी नाही दिलं त्यांचेसुद्धा काम करतो. मला अत्यंत चांगल्या पद्धतीच्या प्रशासकीय अनुभव आहे. त्या अनुभवाच्या माध्यमातून मी चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो आणि इतर अनेक घटनाक्रमातून गेलेलो आहे. राजकारणामध्ये, प्रशासनामध्ये, समाजकारणामध्ये मी खूप चांगले दिवस आणि खूप वाईट दिवससुद्धा बघितलेला आहे. जर का मी नगराध्यक्ष झालो तर निश्चितच या सर्व अनुभवांचा फायदा रामटेकच्या जनतेला होईल, रामटेकच्या राजकारणाला होईल, हे मी सांगू इच्छितो.